नमस्कार, मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे. आज आपण आलेलो आहोत कुलदीप एंटरप्राइजेस या ठिकाणी. तर आपण या ठिकाणी पाहत आहोत की कुलदीप एंटरप्राइजेस मध्ये या ठिकाणी रॉ मटेरियल या ठिकाणी पडलेलं आहे. तर या ठिकाणी ज्या मशिनरी सुरू होत्या, तर त्या आपण या ठिकाणी आता पाहिलेल्या आहेत. तर आपण या ठिकाणी भेट देणार आहोत कुलदीप एंटरप्राइजेसचे सर्व सर्व उद्योजक कुलदीप सर यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
नमस्कार.
सर, आपका नाम?
सलमान.
तो यहाँ पर आप इस कंपनी में कब से काम कर रहे हैं?
5 साल से काम कर रहे हैं.
5 साल से. तो यहाँ काम कर रहे हो, वो सब मशीन है, वो सब यहाँ पर वो कौन संभालता है?
हम लोग संभालते हैं, पांच आदमी.
यहाँ पांच आदमी है. तो यहाँ आप क्या क्या काम करते हो, क्या क्या बनाते हो?
गट्ठा बनाते, गिट्टी बनाते, इधर पन्नी है.
उससे बनाते हैं, तो ठीक है. नाम?
सोनू नाम है सर.
तो यहाँ आप काम कर रहे हो, कितने साल हुए?
यहाँ पे 5 साल हो गया सर.
5 साल. तो यहाँ के जो कुलदीप सर है, कुलदीप सर, उनका स्वभाव कैसा है?
वो बहुत अच्छा आदमी है कुलदीप सेठ, ऐसी बात नहीं. हम लोग का काम छोड़ के 10-10 दिन नहीं आता है. हम लोग चलाते हैं, अपना पगार पानी हफ्ते पे मिल जाता है.
तो आपका जो पगार है वो टाइम पे देते हैं आपको और वो बहुत अच्छे है और इसीलिए आप सब यहाँ पर ये काम संभालते हो और अच्छी तरह से करते हो.
हाँ, अच्छी तरह से करते हैं. सेठ कमी कुछ के नहीं करने देते हैं. अपना जैसा हम लोग काम करते हैं, अपना सेठ खुश भी रखता है, देता रहता है.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
कुलदीप वाघोले.
तर आपण या ठिकाणी हे जी कंपनी सुरू केलेली आहे, तर ही कंपनी कशाची आहे आणि कशामुळे तुम्ही ही कंपनी सुरू केली?
ही कंपनी आपण समाजामध्ये जे वेस्टेज तयार होतं की जे भारतामध्ये आपल्याला रिसायकल केलं जातं, अशा कित्येक गोष्टी आहेत की त्या गोष्टीच्या वेस्टेज पासून परत दुसरा प्रोडक्ट तयार होतो. हे बऱ्याच दिवसापासून काही लोकांना माहित नव्हतं. त्याच्यावर ह्या आपल्या भागामध्ये मी पहिल्यांदाच थोडा धाडस करून हे प्रत्येक प्लॅस्टिकवर, प्लॅस्टिकमध्ये खूप प्रकार आहेत, पण त्याच्यावर वेगवेगळे प्रोसिजर करून आपण कारखाना चालू केला आहे.
तर आपण कुठले कुठले प्रोडक्ट या ठिकाणी बनवताय?
या आपल्या या ठिकाणी जे प्लॅस्टिकचे प्रोडक्ट तयार होत नाहीत, त्याच्यामधून जे प्लॅस्टिक वेस्ट समाजामध्ये पडलं जातं, ते आपण इथं एका जागी आणून 3-4 एकरामध्ये महिला वेस्टेज सगळं सॅग्रिगेशन केलं जातं आणि ते सॅग्रिगेशन करण्यापासून वेगवेगळ्या प्रकारचं प्लॅस्टिक तयार होतं आणि त्याच्यावर वेगवेगळ्या आपण मशिनीवर प्रोसेसिंग केलं आणि तो प्रोसेसिंग मध्ये रॉ मटेरियल होतो आणि आपला रॉ मटेरियल समोरच्या कंपनींना विकला जातो.
तर तो रॉ मटेरियल विकल्याच्या नंतर या ठिकाणी समोर गेल्याच्या नंतर मग त्या ठिकाणी काही जे उत्पादन असेल, प्रोडक्ट असेल, ते बनलं जातं का?
आपल्या मालापासून एक HM म्हणून आहे की जो आपण घरी घरगुती यूज मध्ये कॅरी बॅग वापरली जाते, ते कॅरी बॅग सगळ्या एकत्र करून त्याच्यावर प्रोसिजर करून गट्टा बनवला जातो. तो गट्टा आपला शेतकऱ्यांसाठी जो काळा पाईप नदीला किंवा जो विहिरीमध्ये वापरला जातो, तो आपल्या मालापासून तो तयार होतो. दुसरा LD म्हणून आहे, LD पासून ड्रीप तयार होतं, ड्रीप सुद्धा शेतकऱ्यांना तयार होत आहे. त्याच्यानंतर आपल्या समाजामध्ये कारखान्यांमध्ये ज्या विहिरीच्या पिशव्या पडलेल्या असतात, त्या हिरेच्या पिशव्या, सिमेंटच्या पिशव्या, त्या आपण त्याच्यावर प्रोसिजर करून तर कुंड्या असतील, कॅरेट असतील, अशा कंपन्यांना आपला त्याचा रॉ मटेरियल जातो.
तर आपण जी कंपनी सुरू केली या ठिकाणी, तर या ठिकाणी हे ठिकाण का निवडलं आणि आपल्याला ही कंपनीच का सुरू करावी वाटली?
बऱ्याच आत्ताच्या मुलांचं कुठंतरी दुकान टाकायचं, खुर्ची टाकायची, फर्निचर करायचं आणि मोबाईलमध्ये गुंतायचं. बऱ्याच उद्योजकांना मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे आणि पहिल्यापासून मी उद्योजक घडवण्यासाठी प्रयत्नही करत आहे. लोकांची मानसिकता किंवा मुलांची आणि आई वडिलांची पण, मुलाला त्रास नाही झाला पाहिजे असे व्यवसाय निवडतात. परंतु हा जो कचऱ्याचा व्यवसाय आहे, आज माझ्याकडे जवळजवळ 100 लेबर असून प्रत्येक अडचणींवर आपण पहिल्यांदा कचरा सॅग्रिगेशन केला, त्याच्यावर माल तयार होतो, तो कोण नेतंय, तो माल काय तयार करतो ते आपण जाणून घेतलं आणि त्याच्यावर ही कंपनी निवडली की बाबा आपण का करू शकत नाहीये, आपण तयार करतोय, दुसरा विकतोय, असं बरेचसं आपल्या भागामध्ये तयार होतंय. मग ह्या मशिनरी किंवा ही कंपनी, कंपनीला जागा पाहिजे, कंपनीला रस्ता पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं कंपनीला लाईट पाहिजे. या गोष्टींसाठी हा परिसर मी निवडला होता की जेणेकरून दुसऱ्याला आपला त्रास नाही झाला पाहिजे.
सर, आपलं शिक्षण किती आहे नक्की, की बाबा आपण ह्या क्षेत्रात उतरला किंवा ह्या व्यवसायामध्ये, परंतु आपल्याला खरोखरच इतकी माहिती किंवा याची जी खऱ्या जी पाहिजे माहिती पाहिजे ती कुठून आली किंवा आपले शिक्षण जास्त असल्यामुळं किंवा काय, नक्की आम्हाला सांगा.
मी या तुमच्या माध्यमातून एक सांगू शकतो की पैसा कमवायला जगामध्ये कुठलंही शिक्षण लागत नाही. मी एक ग्रॅज्युएट मुलगा आहे, परंतु माझी मानसिकता ट्रॅक्टरवर ड्रायव्हर नसेल तर ट्रॅक्टरवर पण असतो, ऑफिसमध्ये पण असतो. सेलिंग, खरेदी, विक्री हे पाहण्याची मनामध्ये आपली आत्मविश्वास पाहिजे. शिक्षण झालं म्हणजे कंपनी उभी राहते हे चुकीचं आहे. असे समाजामध्ये कित्येक मुलं आहेत की जे बऱ्यापैकी उद्योजक झालेत आणि जे जास्त शिक्षण झालेलं आहे त्यांना काम करूशी वाटत नाही. मी हे काम कसं करणार? एखादा माणूस जर आमच्या मशिनीवर जर उभा नसेल किंवा तो त्या दिवशी गैरहजर असेल तर 100% आपल्याला उभं राहावं लागतं.
म्हणजे जर या ठिकाणी तुम्हाला जर एखादा सेल्समॅन किंवा जो काम करणार आहे तो जर नसेल तर तुम्ही स्वतः ते काम हँडल करताय.
एवढा मोठा व्यवसाय करता, हे रिसायकलचा एक प्लांट असतो. पहिली मशीन चालली तर दुसरीला माल येतो, दुसरा चालला तर तिसऱ्याला येतो, चौथ्याला जातो. जर एखादा त्यातला माणूस नसेल तर 100% हा आपल्याला, घरचे मला बोलतात, मिसेस माझी ऍडव्होकेट आहे, मग एवढं सगळं बॅकग्राऊंड चांगलं असून पण तुम्ही कचऱ्याचा का करता? व्यवसाय हा कचरा असेल किंवा हिऱ्याची कंपनी असेल, तो स्वतःचा बिझनेस आहे. आणि मी प्राऊडली सांगतो की एक कंपनी उभी करणं शेतकरी कुटुंबातल्या मुलाला सोपं नाहीये. परंतु समाजामध्ये आपले काही मित्र असतील, सगळे सोयरे, सगळे सोयरे तर नाहीये, परंतु समाजामध्ये तुम्ही काय करता हे तुम्हाला मदत करणारे भरपूर आहेत, पण तुम्ही ते मदतीच्या पात्र आहात का हे 100% महत्वाचं आहे.
तर सर्वप्रथम आपण जो हा व्यवसाय सुरू केला, तर हा व्यवसाय सुरू करताना आपल्याला आर्थिक संकटांचा असेल किंवा अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं असेल, तर त्यातनं कुठल्या कुठल्या अडचणींना आपण सामोरं गेले आणि त्यातून कशी आपण उभारी घेतली?
ऍक्च्युली व्यवसाय करतानाच पैसे असले म्हणजे व्यवसाय चालू होतो. हा पण माझ्या ह्याच्यामध्ये मी साधा माझं पहिल्यांदा व्यवसाय इंडस्ट्रियल सप्लायर आहे. मी लाकूड व्यवसाय सप्लाय करायचो. त्यामध्ये मग कचरा येतो तो विल्हेवाट कशी लावायची त्याच्यामध्ये, त्याच्यामधून हा माल बाहेरच्या राज्यांमध्ये. महाराष्ट्राची एक खंत आहे की आपल्या पुणे महानगरपालिकेचा एक महिन्याचा कचऱ्याचा टर्नओव्हर कॅल्सीमध्ये बसत नाहीये, परंतु 5% पण सक्सेस नाहीये, हे 100% मी सांगू शकतो. आज मी या माध्यमातून कितीतरी ग्रामपंचायतला, कितीतरी समाजातल्या आपल्या लोकांना आहे की तो वेस्टेज पासून खरोखर सोन्याचे दिवस येऊ शकतात, पण ते आपल्या घरापासून सुरुवात केली तर.
बरोबर.
हे दुसऱ्याने केलं किंवा हे केलं, आता पाणी बॉटल असेल, LD असेल, इल्याची पिशवी असेल, ड्रीप असेल, कित्येक प्रोडक्ट आहेत करण्याजोगे, पण ते आपल्या लोकांनी केले पाहिजे.
म्हणजे तुम्हाला असं सांगायचंय की शिवाजी जन्मावा तर आपल्या घरी, दुसऱ्याच्या घरी जन्मू नये.
हे सांगला 100% तुमचं बरोबर आहे की कचऱ्यामध्ये काम करताना किंवा आज अभिमानाने सांगू शकतो की दुसऱ्याचं काम करण्याऐवजी, रोजंदारी करण्यापेक्षा, सर्व्हिस करण्यापेक्षा आज माझ्या आईवडिलांना ज्यावेळेस मी कंपनीमध्ये आणलं, छोट्याशा मशिनरी पूजा आणलं, तर त्यांना हे खरं वाटत नव्हतं. काही मित्रांनी किंवा काही भावकींनी सांगितलं की दुसऱ्याचं असं हा फक्त चालवतोय. पण ज्यावेळेस आता आपल्याला प्रोसिजर कुणाला दाखवायची गरज नाहीये. ठीक आहे, माझा व्यवसाय छोटा आहे किंवा आज इंडस्ट्रीज मध्ये येणं is a not a joke आहे. आणि आपल्या मुलांना मी वारंवार ह्याच्यामधून मी सांगतो की कुठलाही व्यवसाय करा, बारीक असो किंवा मोठा असो, पण तो स्वतःचा असावा.
तर या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीने जो पुरस्कार दिला जातोय तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
मी महाराष्ट्र भूमीचं मनापासून अभिनंदन आणि आभार या दोन गोष्टी का करतो. पुरस्कार हे भरपूर मिळतात. मलाही पुरस्कार मोदींच्या हस्ते दिल्लीमध्ये डॉक्टरेट दिली, ती पण याकरता दिली. मला बरेच जण विचारतात की तुझं शिक्षण नाही, तू डॉक्टर कसा झाला? परंतु शून्यापासून विश्व निर्माण कसं करायचं हे उद्योग व्यवसायांमधली मला PhD गव्हर्नमेंटने दिलेली. नेल्सन मंडेला या गव्हर्नमेंटने, त्या विद्यापीठाने मला दिली की आपण बिझनेस सक्सेस करू शकतो. PhD सारखा एवढा गुणवंत पुरस्कार दिला. आणि त्यानंतर असे कित्येक तुम्ही जो आज महाराष्ट्र भूमीने केलाय, असे हा जर तुमची थाप जर त्या उद्योजकाच्या पाठीवर पडली तर नक्कीच महिन्याला नवीन नवीन उद्योजक तयार होतील.
निश्चितच सर, आपण जे सांगितलं की बाबा पुणे जिल्ह्यामध्ये जो वेस्टेज कचरा आहे त्याच्यापासून नक्कीच आपण काहीतरी करू शकतो आणि ते तुम्ही करून दाखवले, त्याबद्दल आपल्याला आता तर महाराष्ट्र भूमीने एक युवा उद्योजक म्हणून पुरस्कार तर दिलेला आहे, पण यापूर्वी आपली अगदी उच्च पातळीवर म्हणजे उच्च असा महाराष्ट्र भूषण असेल किंवा आणि तुमची नोंद झालेली आहे त्या ठिकाणी, तर निश्चितच आपण एक चांगला संदेश या महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीने आपण प्रेक्षकांना दिलेला आहे. त्याबद्दल निश्चितच आम्ही आपले आभार मानतो, पुढील वाटचालीस आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आता आपण या ठिकाणी आपल्या ज्या मशिनरी आहेत त्यांची माहिती घेऊ आपण.
मी तुम्हाला प्रत्येक मशिनरीची माहिती देतो की आपण रिप्रोसेस करतोय कसं. ओके.
हे मशीन कशाचं आहे?
हे मशीन आपण जो माल खरेदी केलेला असतो त्या वेस्टेज मालमध्ये समाजामध्ये माती वगैरे कचरा लागलेला हा माल जे छोटे छोटे व्यापारी असतात ते गोळा करून देतात. तो माल आल्यानंतर ह्या मशीनमध्ये टाकल्यानंतर ते डस्ट रिमूव्ह आहे, म्हणजे कुठलाही माल त्याच्यामध्ये टाकला तर 80% साफ करून द्यायचं काम हे करतं आपल्याला. आणि ह्याच्यातून माल निघलेला आता आपल्याला तो ह्या मशीनला येतो.
म्हणजे ह्या समोरच्या मशीनला.
ह्या समोरच्या, हे समोरचं मशीन असं आहे की हा जो डस्ट रिमूव्ह झालेला मटेरियल आहे तो हा मिक्सर आहे की ज्याला खूप मोठी ताकद असते. त्या मिक्सरमध्ये एक काही टेम्परेचरला गरम करून बारीक केलं जातं, बारीक केलं जातं आणि ते बारीक केलेला माल त्याच्या टेम्परेचर मधून या मशीनला घेतला जातो. हे मिक्सर म्हणलं जातं. सगळ्यात महत्वाची ही मशीन आहे आत्ताची आपली.
ही मशीन चालू आहे, ही मशीन.
ही मशीन, या मशीन मध्ये काय केलं जातं, हा जो टेम्परेचर झालेला माल आहे आपल्याला यामध्ये टाकून, हे मशीनला सगळे सेन्सर आहेत.
सेन्सर.
त्या मशीन कन्व्हेन्सर मधून माल पुढे घेतला जातो. सेन्सरला आपल्याकडे ह्याच्यामध्ये आहे फिटिंगचा प्रोसिजर आहे, त्याला पूर्ण सेन्सर आहे. सेन्सर मध्ये किती टेम्परेचरला किती माल आपल्याला सेट केला जातो तो ऑपरेटर पाहतो आणि त्याच्यामधून हा माल वितळून आपल्याला बाहेर येतो. आता तुम्ही पाहिला माल कचऱ्याचा पण डस्ट रिमूव्ह केला, मिक्सर पण केला आणि तुमच्या समोर मध्ये हा माल आपल्याला तयार झालेला आहे. हा माल तयार झाल्यानंतर ह्याचा खाली लगदा तयार होतो, त्याचा आपण साईज वर कटिंग करतो आणि कटिंग केल्यानंतर समोरच्या मालाला पॅकिंग करून गार झाल्यानंतर पाणी मारल्यानंतर उद्या सकाळी याचं 30 किलोची गोणी पॅकिंग करून जाऊन थापीला लागली जाते.
आणि त्यानंतर ते पुढं
तो माल रेडी झाला. ह्याच्यामध्ये फिल्टर असतात, जे राहिलेला कचरा सुद्धा त्याच्यामधून येतो, तो ह्याच्यामध्ये फिल्टर असतो. त्या जाळीला ज्या समोरच्याला ज्या क्वांटिटीची ज्या साईजची जाळी पाहिजे त्या जाळीमधून हा माल काढला जातो.
ओके, धन्यवाद सर, तुम्ही आमच्या चॅनलला एक चांगल्या पद्धतीने मशिनरींची माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
मनापासून धन्यवाद तुमचेही.
तर या ठिकाणी आपण पाहिलं, आज आपण कुलदीप एंटरप्राइजेसला भेट दिली आणि त्यांनी आपल्याला या असणाऱ्या सर्व मशिनरींची माहिती दिली. त्यानंतर ते या ठिकाणी अगदी रॉ मटेरियल म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये असणारा जो रॉ मटेरियल पडलेला असतो तो आणून या ठिकाणी त्याच्यावरती प्रक्रिया करून या ठिकाणी ते पुढे कशी कशी मशिनरींमधून ते प्रक्रिया करून पुढे उद्योग व्यवसाय करतात आणि त्या ठिकाणी त्यापासून कसे उत्पादन मिळवतात हे आपण त्यांच्याकडून या ठिकाणी आज जाणून घेतलेलं आहे.